अजित पवारांबाबत एका भाजप आमदाराच्या मुलाने मोठा गौप्यस्फोट केलाय. विशेष म्हणजे ज्याने गौप्यस्फोट केला तो स्वतः नात्याने अजित पवारांचा नातू लागतो. आमदार राणा जगजित सिंह भाजपचे आमदार आहेत. त्यांच्या पत्नी अर्चना पाटील या राष्ट्रवादीच्या लोकसभेच्या उमेदवार आहेत. त्यांचेच पुत्र मल्हार पाटील यांनी आपल्या आईसाठी घेतलेल्या प्रचारसभेत हा मोठा गौप्यस्फोट केला. मल्हार काय म्हणाले एकदा ऐका.
ही भावना विरोधकांमध्ये कोणामध्ये काहीच नाही. प्रत्येक निवडणुकीमध्ये तेच टेप रेकॉर्डर चालू करायचं की ह्यांनी काय केलं, एवढ्या वर्ष काय केलं. अरे 35 वर्ष डॉक्टर साहेब आमदार राहिले, काय काळ मंत्री राहिले, त्या पूर्ण काळामध्ये तुझं कुटुंब, तुझे वडील हे तर डॉक्टर साहेबांचंच काम करायचे. मग तुम्ही असं कसं बोलू शकता की डॉक्टर साहेबांनी 35 वर्ष काय केलं, म्हणजे तुझ्या बापानं 35 वर्ष काहीच केलं नाही. लोकांची दिशाभूल करणे, खोटं बोलणे. परवा काहीतरी एका भाषणामध्ये हा बोलला की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही अजित काकांमुळे, अजित दादांमुळे सोडली. किती खोटं बोललं. नरेंद्रभाई मोदींवर विचार करून, विश्वास ठेवून अजितदादांच्या सहमतीने 2019 मध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. आणि मी हे अतिशय जबाबदारीने सांगतो, त्यांनी आम्हाला आधी पाठवलं आणि परत भाजप बरोबर ते आले. म्हणून तुम्ही आमची चिंता करू नका. आमच्या रक्तामध्ये राष्ट्रवादी, आमच्या हृदयामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आमच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे. आम्ही महायुतीचं पूर्ण काम, पूर्ण ताकद आणि वर्चस्व आपल्या या लोकसभा मतदारसंघामध्ये केल्याशिवाय राहणार नाही. विरोधकाला मुद्दा नाहीये, समोर विरोधकाकडे लोक नाहीयेत, फक्त आपलं फेसबुकवर आणि ते सोशल मीडिया काहीतरी हिरोगिरी करत बसले. काय त्या व्हॉट्सअपवर आणि ते कुठलं काय, त्याच्यातच त्याचं आयुष्य गेलं. 5 वर्ष त्या फेसबुक आणि इंस्टाग्राम मध्येच त्यांनी त्याचा पूर्ण प्रचार केला. अरे बाबा, तुला खासदार म्हणून निवडून पाठवलंय लोकांचे कामं करायला. तू एक काम सांग, एक काम सांग, या लोकसभा मतदारसंघामध्ये तू खासदार आहेस म्हणून तू करून दाखवलं. उगं कोणाचं काय ते बसमध्ये सीट राहिलं, जॅक राहिला, काय राहिलं, हे काम आहे. अण्णा सरडेंना समजा एका माझ्या गावातल्या गावकऱ्यांना अण्णांना समजा सांगितलं, आज आपल्या गावातले सुपुत्र महेंद्र काका पण आहेत. काका आता ते 4 वाजता सभा आहे पक्षाची, म्हणून ते काका धाराशिवलाच आहेत. ते तिथं मी राष्ट्रवादीची बैठक आहे, त्याचं नियोजन करतायत. मला तुम्ही सांगा, अण्णाला फोन केला, काकांना फोन केला, आनंद दादा कोणाला पण फोन केला की आमची ही अडचण आहे, आम्हाला बसमध्ये सीट मिळत नाहीये, आमच्या टायरला काहीतरी ते काय जॅक मिळत नाही, हे काम करणार नाही, हे तुझं काम आहे.
तुला नरेंद्र मोदी साहेबांच्या उपकारानं निवडून पाठवलेलं आहे गराजचं काम करायला, तर तू गराजच उघड ना, तू गराज उघड, तू कॉल सेंटर काढ. हे खासदाराचं काम होतं. 100% फोन आला, लोकांची काय सोय सुविधा करायची असेल ते करण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधीची आहे, पण ती एकमेव जबाबदारी नाहीये.
तर अजित पवारांच्या सांगण्यावरून आणि सहमतीने आम्ही 2019मध्ये राष्ट्रवादी पक्ष सोडल्याचा दावा राणा जगजितसिंह पाटील यांचे पुत्र मल्हार पाटील यांनी केला आहे. तेव्हा त्यांनी राष्ट्रवादीतून भाजपात प्रवेश केला होता. त्यामुळे या गौप्यस्फोटानंतर आता चांगली चर्चा रंगली आहे. तेव्हा असं काही ठरलं होतं का, असं काही प्लॅनिंग होतं का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.